जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आमच्या शेतामध्ये आणि आज कसं आहे, आज आमची पप्पा वगैरे माणसं आज कोठ्यावर नाही आहे, त्यामुळं मस मसाडी गिसाडी आता आम्हालाच पाणी पाजणं लागायला. तर मसाडी आणली, आता पाणी पाजायला. तर हे पहा, हा आलाय क्रिकेट खेळायला. आणि हे पहा साईनाथ आमचा आमचं गोरं चारायला आहे तिथं. तर चला मसाडी पाणी पियाला आता मस्त. तर मित्रांनो, आता या मग दोन मसडीचं झालं पाणी पिणं. या धकल्या आता कुठ्याकडं. थांबव, थांब थांब थांब, सारा थांब थांब, हाण नको पळ बुजार तिला मसडी. आणि ही बिचारी एकटी पियायली. तर चला आता हौदातलं पाणी संपलेलं आहे मित्रांनो, आता हौदात पाणी पण सोडून लागेल. आमचा भाऊ आलेला आहे, दे दे चलो. आता चालल्या आता मसडी आमच्या कोठ्याकडं. चला हो चला मसडी, हो चला बाई चला, खेबाळू नका मला. तर जातो आता घेऊन यायला कोठ्यावर, टाकतो बांधून. आता चारा पाणी पाणी झालं, आता चारा टाकायला लागेल. चाल माय चाल चाल. मित्रांनो, आता स तसं हिरवगार झालेलं आहे सगळीकडं, पण चारा सहसा अजून आलेला नाही आहे. तर चला मग, हे पहा आमचा सार्थक बॉलिंग करायला इथं. क्रिकेटचा खूप वेडा आहे हा मुलगा, खूप वेड लागलेला आहे याला क्रिकेटचा. मुंबई इंडियन्सचा फॅन आहे हा मुलगा. तर चला मग सायना चाल घे गोर नेऊन आता बांधून टाकतो, या चारा गिरा टाकायला लागेल. तर मित्रांनो, आता ही मसळ बांधली इथं आणि आता ती बांधली तिकडं. आता हे आमचा सायनाथ बिन फालतू चारायला आहे, त्याला काड आहे खा खाऊ घालायला. अरे भावा त्याला बांधून टाक, आपण काड टाकू त्याला खायला. काड आहे मरणाचं, काजू असून तू गोवाडीतला चारा चारायला. चाल घे इकडं आणि आणि इकडं चाल. तर चला आता याला टाकतो बांधून, काड गीट टाकायला लागेल याला आता. तर मित्रांनो, आता आलो आम्ही ते काड आणायला आमच्या मागच्या कोठ्यात. तर आमचा भाऊ आता काड भरायला. आता तसं भरत नसतात काड सायनात, जाऊ द्या याला काय भरताय ना, मीच भरतो आता, जाऊ द्या. तर चला मग. तर मित्रांनो, आता या दोन दोन म्हशीला टाकले. आता अजून आता आमचा भाऊ उघडायला, आता अजून तिकडं एक म्हैस राहिली आणि त्या गोऱ्याला टाकतो. मग आम्ही मोकळे. वघारा राहिलं पाणी पाजायचं, ते बी पाजणं लागेल. तर चला मग आता हे पहा, एवढं काड आहे आपलं. दोन टाल्या काड आणलं होतं मामाच्या गावाहून. आणि तिकडं हे समोर पलीकडून दिसायला नाही भीत, या भीतीच्या पलीकडून गोडाऊन आहे, त्याच्यात कडबा आहे. हे या भीतीच्या पलीकडून गोडाऊन, तर समोर कडबा आहे. तर चला मग आता नेतो काड आहे इथलं.